नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णवचं पोट दुखायला लागतं, तर रूममध्ये आलेला असतो. ईश्वरी विचारते, सर काय झालं तुम्हाला, पोट दुखतंय का? अर्णव म्हणतो, मग पोट दुखणार नाही तर काय होणार? तू जलेबी खाऊ घालत होतीस ना आणि मी जलेब्या खाल्ल्या. अगं तू थांबलीच नाहीस, मला वाटलं एक दोन जलेब्या खाऊ घालशील आणि गप्प बसशील, पण तू तसं केलंच नाही. ईश्वरी म्हणते, मग तुम्ही मला सांगायचं ना, तुम्ही मला ओरडायचं, थांब म्हणायचं. अर्णव म्हणतो, आपलं ठरलंय ना, आता आपण घरच्यांसमोर हॅप्पी कपल असल्यासारखं दाखवायचं. ईश्वरी अर्णव यांच्यामध्ये क्यूटचं भांडण होतं. अर्णव ईश्वरीसोबत भांडायला लागतो. ईश्वरी म्हणते, भांडायला लागल्यावरती पोट दुखायचं थांबलं का? अर्णवच्या चेहऱ्यावरती स्माईल येतं. ईश्वरी अर्णव दोघंही खळखळून हसतात आणि एकमेकांना टाळी देत एकमेकांचा हात कधी हातात येतो त्यांनाच कळत नाही. अर्णव ईश्वरीकडे प्रेमाने बघत राहतो. अर्णव विचारतो, आपण हॅप्पी कपल आहोत हे दाखवण्यासाठी तू जलेबी भरवलीस का? ईश्वरी म्हणते, तसं नाही आहे. अर्णव म्हणतो, म्हणजे मग तू मनापासून भरवलीस ना? ईश्वरी म्हणते, आग्रह केला म्हणून. अर्णव म्हणतो, हो का, आग्रह केला म्हणून का? ईश्वरी लाजते आणि आतमध्ये निघून जाते. ती मनात म्हणते, हे सगळं काय होतं? भडकूचंद आज मला मनापासून कसे काय आवडायला लागले? ईश्वरी अर्णवच्या प्रेमात पडत चालली आहे हे ईश्वरीलाच कळत नाही. ती अर्णवचा विचार करत स्माईल करत असते, लाजत असते. तर इकडे अंजली राकेश रूममध्ये असतात. अंजली म्हणते, आज अंजलीने किती प्रेमाने अर्णवला जिलेबी भरवली. मला खरंच त्या दोघांना बघून खूप बरं वाटलं. हळूहळू त्यांचं नातं रुळावर येते. राकेश विचारतो, म्हणजे? अंजली म्हणते, अहो ज्या प्रकारे त्यांचं लग्न झालं ना त्यामुळे म्हणते मी. खरं तर आहे ना, मला आधीपासून वाटायचं ते दोघं एकमेकांसाठीच बनलेत. राकेश मनात विचार करतो की जलेबी त्याला जरी भरवल्या असल्या तरी इंदोरी जलेबी माझी आहे. राकेश रागाच्या भरात पुस्तक फाडून टाकतो. अंजलीला ही गोष्ट खूपच ऑड वाटते. ती राकेशला म्हणते, अहो हे काय? राकेश अंजलीकडे येतो आणि रागात म्हणतो, मेड फॉर ईच अदर वगैरे काहीही नसतं आणि जगात कोणीच एकमेकांसाठी बनलेलं नसतं. ज्याला जे हवंय तो ते मिळवतोच, मग वाटेल ते किंमत मोजून. राकेशचे ते रूप बघून अंजली खूप घाबरते. अंजली विचारते, हे तुम्हाला काय होतंय? राकेश मोठमोठ्याने हसायला लागतो आणि तो म्हणतो, वाटलो ना एखाद्या फिल्ममधल्या विलनसारखा? राकेश म्हणतो, अंजली गंमत केली आणि माझं म्हणणं फक्त एकच आहे, या जगात मेड फॉर ईच अदर वगैरे काहीही नसतं आणि जर या जगात कोणी कोणासाठी बनलं असेल तर ते फक्त आपण दोघं. आणि राहता राहिला प्रश्न माझ्या ॲक्टिंगचा, मी ॲक्टिंग केली आणि तू एवढी सिरियस झालीस म्हणजे मला ॲक्टिंग जमते हो ना? तुला माहिती आहे का, या वर्षीच्या नाटकामध्ये मी एक विलनचा रोल करतोय. सांग ना, मला जमतंय ना? अंजली काहीच बोलत नाही. राकेश म्हणतो, अगं तुझा चेहरा बघ, किती गोंधळली आहेस तू, तुला काहीच कळत नाही आहे. राकेश पुन्हा पुस्तक वाचायला बसतो. अंजली इथे गोंधळून गेलेली असते. ती राकेशच्या वागण्याचा विचार करते आणि त्याच्याकडे बघत राहते.
तर रात्री अंजली अविनाश वल्लरी यांना आपट्याचं बाण देऊन त्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा देते. त्या दोघांच्या ती पाया पडते. अविनाश तिला आशीर्वाद देतो, पण वल्लरी एकदम मागे होऊन जाते. अविनाश म्हणतो, वल्लरी अगं आशीर्वाद दे. वल्लरी म्हणते, मला नाही येत खोटं खोटं वागायला, आणि तसंही मी आशीर्वाद दिला काय नाही दिला काय, या बळजबरीच्या सुनबाईंना काहीच फरक पडत नाही, हो ना? ईश्वरी मान खाली घालून उदास होऊन जाते. अविनाश म्हणतो, ईश्वरी एव्हाना कळलं असेल तुला, या मामीच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. अर्णव तिथे येतो. ईश्वरी अर्णवला सोनं देते. अर्णव म्हणतो, हे सगळं खरंच करणं गरजेचं आहे का? ईश्वरी म्हणते, तुमचा विश्वास नसेल पण माझा या सगळ्यावरती पूर्ण विश्वास आहे. मला तुम्हाला दसऱ्याचं सोनं द्यायचं आहे आणि तुम्हाला हे घ्यावंच लागेल. अर्णव स्माईल करत ईश्वरीकडून ते सोनं घेतो आणि ईश्वरी अर्णवच्या पाया पडते. अर्णव म्हणतो, मी सिंदूर हे काय करतेस तू? ईश्वरी पाया पडते. अविनाश म्हणतो, अरे अर्णव ती तुझ्या पाया पडली आहे, आशीर्वाद तर दे. अविनाश म्हणतो, तो तर आहेच तिच्यासोबत. अर्णव अविनाशला म्हणतो, मामा थोडंसं महत्त्वाचं बोलायचं, जरा बाजूला ये. अर्णव अविनाश दोघे बाजूला जातात. अर्णव म्हणतो, मामा तो राकेश मला या घरामध्ये नकोय आता, काहीही करून त्याला इथून पळवून लावायचे. वल्लरीचं सगळं लक्ष त्या दोघांकडे असतं. अविनाश म्हणतो, उत्तम, या दसऱ्याला तू हे काम केलंस तर उत्तम आहे. अंजली राकेश तिथे येतात. ईश्वरी त्या दोघांना पण सोनं देते. राकेश ईश्वरीचे दोन्ही हात धरतो आणि ईश्वरीला म्हणतो, ए नाही हा, पाया वगैरे पडायचे नाहीत. मान्य आहे तू लहान आहेस, पण मी काय वयस्कर झालो नाही अजून पाया पडायला. राकेश ईश्वरीचे हात काही सोडत नाही. अर्णवचं सगळं लक्ष असतं. ईश्वरी अर्णवकडे बघते. अर्णव त्या दोघांकडे येतो. अर्णव म्हणतो, कोणाचे हात धरल्यावरती सोडायचे असतात जीजू. अविनाश म्हणतो, हो ना, समोर बायको असल्यावरती जावाई बापू सगळंच विसरतात, हो ना जावाई बापू? राकेश म्हणतो, हो सगळं बरोबर बोललात तुम्ही दोघंही. राकेश घाणेरड्या नजरेने ईश्वरीकडे बघत असतो आणि तो मनात म्हणतो, आज हा अर्णव मध्ये आलाय पण याला सारखं सारखं मध्ये येऊ देणार नाही मी. अर्णव ईश्वरीच्या दोन्ही खांद्यांवर हात ठेवतो. राकेश ते बघतो आणि खूप भडकतो. वल्लरीला हे सगळं सरप्रायझिंग वाटतं. कालपर्यंत ईश्वरी अर्णव यांचं पटत नव्हतं आणि आज चक्क खांद्यावर हात, तिला काहीतरी गडबड वाटते. ईश्वरी अर्णवच्या हातावर हात ठेवते आणि राकेशच्या डोळ्यात डोळे घालून बघते. अर्णव म्हणतो, मी सिंदूर जावई असावा तर यांच्यासारखा, माझ्या ताईची हे खूप काळजी घेतात. राकेश म्हणतो, अर्णव अंजलीसारखी बायको असताना काळजी तर घेणारच ना. अर्णव पुढे म्हणतो, अरे जीजू मला एक बोलायचं राहिलंच. तुम्ही लास्ट टाइम बँगलोरला गेला होतात आपल्या एका केससाठी, ती केस अजूनही कोर्टात आहे. तुम्ही तिकडे जा आणि तिकडची सगळी प्रोसेस बघून या, तिथे काय चालू आहे काय नाही ते. मागच्या वेळेस तुम्ही गेला होतात ना तेव्हा खूप फायदा झाला होता आपल्याला, यावेळी तर जाच तुम्ही.
वल्लरीच्या मनात पाल चुकचुकते. वल्लरी मनात म्हणते, अचानक हा असा का वागायला लागलाय? जावई बापूंना बँगलोरला जा का म्हणतोय? नक्कीच काहीतरी काळंबेरं आहे. तर आकाश त्या केसचा विचार करतो आणि म्हणतो, डॅड मला माहिती आहे त्याप्रमाणे बघायला गेलं तर बँगलोरच्या केसची तारीख अजून तरी नाही आहे, मग तुम्ही जीजूंना का जायला सांगताय? अर्णव म्हणतो, आकाश अरे आत्ताच फोन आला होता, अर्जंटली तिथे जावं लागणार आहे, तुला जमणार नाही ना, नाहीतर मी तुलाच पाठवलं असतं. जीजू आज रात्रीचीच फ्लाईट बुक करतो, तुम्ही जाच तिथे. अविनाश म्हणतो, अरे बापरे आज रात्रीची फ्लाईट आहे म्हणजे आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. अंजली जा आतमध्ये, त्यांना बॅग पॅक करायला मदत कर, त्यांना लगेच निघायचं आहे. राकेश खूपच भडकतो. राकेश म्हणतो, एक मिनिट मामा, मला नाही जमणार तिथे जायला. सॉरी मी जरा स्पष्टच बोलतोय, पण मी आता अंजलीसोबत जास्तीत जास्त वेळ घालवायचं ठरवलंय. मी सतत धावपळीत असतो, कामात असतो, बिझी असतो, त्यामुळे मला अंजलीला वेळ देता येत नाही आणि याचंच मला प्रचंड गिल्ट येतंय. त्यामुळे मी आता ठरवलंय प्रेग्नन्सीमध्ये तिच्यासोबत राहायचं. एवढंच काय, मी मगाशीच देवासमोर वचन दिले. मी मनात म्हटले की आता कायम अंजलीसोबतच राहणार मी. आणि मामा मला वचन मोडता नाही येणार. आणि अर्णव कसं आहे ना, तिकडचा जो लॉयर आहे ना तो एकदम बेस्ट आहे, सगळं छान सांभाळतोय तो. अर्णव म्हणतो, जीजू ही केस आपल्या कंपनीची होती, त्यामुळे असं वाटत होतं की आपल्या माणसाने कोणीतरी जावं आणि तू आपल्याच घरचा आहेस ना म्हणून वाटलं. राकेश म्हणतो, हो बरोबर आहे तुझं, ठीक आहे मी जातो, पण एक नाही हा, दोन तिकीटं बुक कर. मी एकटा नाही जाणार, माझ्या अंजलीला सोबत घेऊन जाणार. राकेश अर्णव ईश्वरी यांच्याकडे स्माईल करून बघतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ईश्वरी इथे गणपतीकडे येते आणि गणपतीला म्हणते, आमच्यामध्ये प्रेम नसेल तर नसू देत, पण एकमेकांची काळजी घेणारे दोस्त तर आम्ही होऊच शकतो. थोड्या वेळाने राकेश ईश्वरीला बाहेर बोलवतो आणि ईश्वरीला म्हणतो, हा लपाछपीचा खेळ आहे ना, हा आता बंद करू. अगं ईश्वरी, एकदा तू माझी झालीस ना तर काही प्रॉब्लेम नाहीये, तुझ्यावरती माझा हक्क राहील ना. ईश्वरी राकेशला लांब ढकलते आणि म्हणते, तुझे हे घाणेरडे इरादे आहेत ना ते मी कधीच पूर्ण होऊ देणार नाही.